नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
सांगली शहरात कृष्णा नदीवर बंधारा आहे. गेल्या कित्येक दिवसांपासून कृष्णा नदी पात्र कोरडं पडतंय म्हणून आम्ही वेगवेगळ्या माध्यमातून पाठपुरावा करत आहोत. आंदोलनं होत आहेत. हळूहळू पाणी कृष्णा नदीच्या पात्रात येत आहे. मात्र बंधारावरील बर्गे गेले कित्येक वर्षांपासून खराब झाले असल्यानं पाणी गळती होऊन नदीपात्रातलं पाणी कमी होत आहे. गेल्या दोन वर्षांपासून सदरचे बर्गे बदलण्याबाबत टेंडर प्रक्रिया राबवण्यात येत आहे, ती संशयास्पद वाटत आहे. कारण सदर काम ठराविक व्यक्तीलाच मिळावं यासाठी फार मोठा राजकीय आणि प्रशासकीय हस्तक्षेप वाढलेला आहे. त्याचा नाहक त्रास समस्त सांगलीकर नागरिकांना भोगावा लागत आहे. याबाबत आपण तात्काळ चौकशी करून सदर बंधावर तात्काळ नवीन बर्गे बसवण्यात यावेत अशा आशयाचं निवेदन आज सतीश साखळकर नागरिक जागृती मंच सांगली जिल्हा यांच्याकडून जिल्हाधिकारी साहेब आणि कार्यकारी अभियंता पाटबंधारे विभाग सांगली यांना देण्यात आलं. उन्हाळ्यात या बर्ग्यांमुळे पाणी गळती होऊन जर सांगलीकरांना पाणी कमी पडलं तर पाटबंधारे खात्यावर आंदोलन आणि मोर्चानं याची सांगता होईल असं सतीश साखळकर यांनी म्हटलं आहे.